लग्नपत्रिका व्हॉट्सअपवर पाठवण्याची पद्धत आता रूढ झाली आहे, पण अनोळखी मोबाईल क्रमांकावरून आलेली लग्नपत्रिका तुमच्या लुटीचं कारण होऊ शकते. व्हॉट्सअपवरून लग्नाची पत्रिका पाठवून ऑनलाईन लूट करण्याचे प्रकार आता वाढले आहेत. ऑनलाईन पत्रिकेच्या माध्यमातून लुटीचा व्हायरस मोबाईलमध्ये घुसून अनेकांच्या बँक खात्यावर डल्ला मारला जातोय. बघूया त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट. व्हॉट्सअपवर लग्नाची पत्रिका आली आहे, सावधान. लग्नाची पत्रिका नव्हे, लुटीची पत्रिका. व्हॉट्सअपवरील लग्न पत्रिकेत लुटीचा व्हायरस. लग्नाचा सीझन सुरू झालाय. लग्नाची पत्रिका व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडिया माध्यमांवर पाठवण्याचा नवा ट्रेंडही सुरू झालाय. लग्नपत्रिका पाठवण्याचा हाच सोपा मार्ग समजला जातोय, पण लग्नाची हीच पत्रिका आता लुटीचं माध्यम झाली आहे. आतापर्यंत बँकेतून बोलतोय किंवा तुमचं बँक खातं बंद होईल अशी भीती दाखवून तुमच्या बँक खात्यांची माहिती मिळवली जात होती, पण आता सायबर भामट्यांनी लुटीसाठी नवी क्लुप्ती शोधून काढली आहे. चक्क लग्नाची एपीके फाईल पाठवून मोबाईल धारकांच्या लुटीचा नवा फंडा सुरू केलाय. सायबर भामटे अनोळखी नंबरवरून तुम्हाला डिजिटल लग्नपत्रिका पाठवतात. ही लग्नपत्रिका एपीके फॉर्मॅटमध्ये असते. उत्सुकतेपोटी आलेली लग्नपत्रिका आपण कोणत्याही खात्रीशिवाय उघडतो. लग्नपत्रिकेच्या नावाखाली आलेला व्हायरस आपल्या मोबाईलमध्ये शिरतो.
आता लेटेस्ट त्यांनी सायबर ट्रेंड आहे फ्रॉडचा. इन्व्हिटेशन कार्ड तुम्हाला व्हॉट्सअपवर येतं, त्याच्यासोबत एक लिंक अटॅच असते. तुम्ही ते इन्व्हिटेश इन्व्हिटेशन कार्ड क्लिक केल्यानंतर ते लिंक आहे ती ओपन होऊन एक ए पी के फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होते.
एकदा का मोबाईलमध्ये लग्नपत्रिकेची एपीके फाईल उघडली की व्हायरस आपलं काम करायला सुरुवात करतो. लग्नपत्रिका उघडल्यावर अगदी काही वेळात आपला मोबाईल बंद पडतो. आपण जेव्हा फोन पुन्हा सुरू करतो तोपर्यंत मोबाईल मधील सगळ्या सेटिंग्ज बिघडलेल्या असतात. सायबर दरोडेखोर तुमची मेसेजिंग सिस्टीम हॅक करतात, तुमच्या गुगल पे, फोन पे या पेमेंट ऍपचाही ताबा घेतात. इंस्टाग्राम, फेसबुक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे पासवर्ड मिळवले जातात.
फोटो गॅलरीतले फोटोही सायबर गुन्हेगारांच्या ताब्यात जातात. काही घटनांमध्ये मोबाईलमध्ये सेव्ह केलेल्या आधार कार्ड, पॅन कार्डचाही गैरवापर केला जातो. सायबर गुन्हेगार तुमच्या बँक खात्यातल्या काही रकमेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न करतात. तुमचं बँक अकाउंट रिकामं केलं जातच, शिवाय तुमच्या गुगल पे आणि फोन पे वरून ऑनलाईन खरेदीही केली जाते. ऑनलाईन क्रेडिट कार्डचा वापर परदेशात खरेदी करण्यासाठी केला जातो. याचा तुम्हाला पत्ताही लागत नाही, कारण खरेदीचे अलर्ट देणारी मेसेजिंग यंत्रणा त्यांनी ताब्यात घेतलेली असते. एका लग्नाच्या पत्रिकेनं तुम्हाला अक्षरशः कंगाल केलेलं असतं.
तुमच्या पर्सनल डाटा जो आहे तो, तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्ट आहे ती आणि तुमचे फायनान्शियलचे काही डिटेल्स असतील मोबाईलमधले, हे सर्व त्यांच्याकडे जातात आणि त्या पद्धतीने सायबर गुन्हेगार तुमच्या पर्सनल डाटाचा उपयोग करून, तुमचे कॉन्टॅक्ट लिस्टवर फोन करून, तिथून पैशाची मागणी करून किंवा तुमचे ओ टी पी जे येतात त्याचे त्याच्यातून फायनान्शियल फ्रॉड करून लोकांची फसवणूक करत.
एकट्या नागपुरात अशा सायबर लुटीच्या अनेक घटना समोर आल्या. त्यामुळे अजाणतेपणी तुम्ही अशी पत्रिका उघडल्यास तातडीने जवळच्या सायबर पोलीस ठाण्याशी संपर्क साधा किंवा वन नाईन थ्री झिरो या सायबर गुन्ह्यासंदर्भातल्या तक्रारींसाठीच्या हेल्पलाईनला कॉल करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.
इन्व्हिटेशन कार्ड पाठवलेलं आहे आणि असा असं कार्यक्रम आहे, त्याला तुम्ही या. त्यामुळे कुठलेही इन्व्हिटेशन कार्ड जे ई कार्ड्स म्हणतो आपण, ज्या अननोन नंबरवर येतात ते तुम्ही ओपन करू नका आणि कुठलीही लिंक जी आहे ह्या व्यतिरिक्त मोबाईलवर तुमच्या आलेली अननोन नंबरवरून लिंक आली तीसुद्धा ओपन करू नका. त्या माध्यमातून सुद्धा ए पी के फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतात, त्यातून मॅलिशियस ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतं आणि तुमच्या फोनचा ॲक्सेस सायबर गुन्हेगाराकडे जातो.
मोबाईलवर अनोळखी नंबरवरून आलेली लग्नपत्रिका उघडू नका. एपीके फॉर्मॅटमधील फाईल उघडण्याचा विचारच करू नका. एखाद्या मित्राची नातेवाईकाच्या नावे लग्नपत्रिका आल्यास पहिल्यांदा फोन करून खात्री करून घ्या, अन्यथा मित्र आणि नातेवाईकाच्या लग्नाच्या आनंदात तुम्ही व्हाल कंगाल. त्यामुळे रहा सावधान. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.